Solapur जिल्ह्यातील बार्शी शहरात एका विवाहित महिलेची तीक्ष्ण हत्याराने निर्घृण हत्या करण्यात आली आहे. संशयित आरोपी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये हजर झाल्याने शहरात खळबळ उडाली. बार्शीतील शेंडगे प्लॉटमध्ये पूनम रोडे निरफळ या पस्तीस वर्षीय महिलेचा गळा चिरून खून करण्यात आला. पूनम या औषधशास्त्र पदवीधारक होत्या आणि बार्शीत औषध प्रतिनिधी म्हणून कार्यरत होत्या. सोमवारी दुपारी तीन ते पाच वाजेदरम्यान हा प्रकार घडला. पूनम या पती आणि सहावीतील मुलासह राहत होत्या. पती दुसऱ्या जिल्ह्यात कामानिमित्त गेले होते. सायंकाळी पाच वाजता फोन न उचलल्याने पती घरी परतले. घर बंद असल्याने गेटवरून आत शिरताच पत्नी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. संशयित आरोपी केतन प्रकाश जैन हा मध्यवयीन तरुण रात्री उशिरा बार्शी पोलीस स्टेशनमध्ये स्वतः हजर झाला. त्याने मीच हा गुन्हा केला अशी कबुली दिल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. हत्येचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे अधिक तपास करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an